चलो अजाज बाय.
मैं पाँच सौ दूंगा, तू आठ सौ देगा.
एकदम डेंजरस एरिया आहे. स्ट्रेट खूप खूपच बोरिंग आहे तो प्रवास. गुड मॉर्निंग मित्रांनो. पहिल्यांदा असं झालंय की आम्ही साडेसहाच्या अगोदर रेडी झालोय. इथे आपली आता शिकारा आली आहे. सकाळचं थंडगार हवेतलं ते शांत पाणी आणि समोर दिसणारे बर्फाच्छादित पर्वत, जणू काही चित्रातलं दृश्यच जिवंत झालं आहे. Dal Lake श्रीनगरचं हृदय म्हणावं असं ठिकाण. इथे या शिकारा बोटमध्ये असताना वेळच थांबतो. पाण्यातल्या प्रत्येक लहरीत एक वेगळी कहाणी आहे. काही आठवणींची, काही प्रेमाची, तर काही त्या शांततेची जी फक्त इथेच मिळते. शिकारा बोटच्या हळूवार हालचालींसोबत मनही शांत होतं. पाण्यावर तरंगणारी छोटी छोटी फुलांची बाजारपेठ, हातातला गरम kahवा आणि थंड वाऱ्याची झुळूक, हे सगळं मिळून दल लेकचा अनुभव अगदी स्वर्गीय बनवतात. आणि मग क्षणभर वाटतं, निघायचं तरी कसं इथून? इथे आपला सामान सर्व रेडी आहे. आपण रेडी आहोत या हाऊसबोटला बाय बाय करत निघण्यासाठी. आणि आता आपल्याला पिक करायला शिकारा येते. शिकारा आली की निघूया. आली आता आपली इथे शिकारा. आणि आज सकाळी उठल्यापासून जेव्हा आम्ही शिकारा राईड केली, पाऊस थेंब थेंब पडत होता. आता जरा जोरात आलाय थोडा. ॲक्च्युली इथले लोक पावसाला खूप घाबरतात, माहीत नाही, माहिती आहे सगळं टेन्शनमध्ये आहेत, पाऊस बारिश आ गया, बारिश आ गया. परत आलोय शिकारामध्ये, चाललोय हाऊसबोटवरून त्या काठावर आणि कार घेऊन आता आपली रिटर्नची जर्नी चालू होते मुंबईसाठी. चलो अजाज बाय. अरे चलो अजाज बाय. आणि फायनली आता आपली मुंबईसाठी रिटर्नची जर्नी चालू झाली आहे. श्रीनगरवरून तसं बघितलं तर आपण डायरेक्टच मुंबईला जाणार आहे. म्हणजे आता वाटेमध्ये आमचा असा प्लॅनिंग आहे की अमृतसर किंवा भटिंडापर्यंत पोहोचायचं, पण ऑलरेडी आम्ही लेट निघालो आहे. सो माहीत नाही, कदाचित जम्मू किंवा अमृतसर स्टे करू. मध्ये काही वाटल्यास जर काही आजूबाजूला एकदम जवळपास काही छान असेल तर तिथे स्टे करू, तर ते फिरू, ते एक्सप्लोअर करू आणि पुढे निघू. सो आजचा स्टे आपला जम्मू किंवा अमृतसर किंवा भटिंडा असेल, बघूया आता काय. आणि त्याच्यानंतर ऑन the way आपलं गुजरातच्या इथे राणी की वाव म्हणून आहे, तिथे आपला जाण्याचा प्रयत्न असेल, कारण येताना आपण ट्राय करत होतो पण पॉसिबल नाही झालं. सो ओव्हरऑल आता आपण श्रीनगरला आणि या संपूर्ण काश्मीरला रामराम करत मुंबईकडे निघालोय. इथे सामान भरणं चालू आहे आपल्या पोरांचं. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
आपण श्रीनगरवरून निघालो. श्रीनगर ते जम्मूच्या रूटमध्ये बऱ्याच बॅट फॅक्टरी आहेत, त्यापैकी एका फॅक्टरीमध्ये आता आपण आलो आहे. हे बघा, एकदम डेंजरस एरिया आहे. लाकूड आहे रॉ मटेरियल, आणि इथे यांची जी मशिनरी आहे ट्रेडिशनली चालते ती इथे सर्व मशिनरी आहे इथे. हे बघा, पहिले अशा प्रकारे रेडी करतात हे इथे अशा रेडी केल्यात आणि मग त्याच्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारे आता अजून पुढची प्रोसेस. सो अशा प्रकारे इथे बॅट रेडी होतात. हा तरी खूपच छोटा कारखाना आहे, बरेच मोठमोठे इथे कारखाने लागतात ऑन the way. अच्छा मसाला, अच्छा मसाला.
मैंने मेरा और पा- और सौ कम कर दिया. मैं पाँच सौ दूंगा, तू आठ सौ देगा. <laughs>
भाई, ते रित्वी आणि आबीरची बॅट एवढी?
अरे, एका ह्याच्यात टाकली.
एवढा छोटा कवर नाही रे.
म्हणलं भाई, एवढी मोठी बॅट. आता इथे काझीगुंडच्या आधी थांबवलंय आम्हाला, संपूर्ण लाईन लागली इथपासून चालूच आहे. काझीगुंडच्या पुढे एक बोगदा लागतो जो डायरेक्ट बनिहालला आपण बाहेर पडतो काझीगुंडवरून. बनिहाल नंतर रामबाण पूर्ण घाट सेक्शन एकदम डेंजरस एरिया आहे. सो तिथे खूप ट्रॅफिक होते म्हणून ते एका साईडला थांबवून ठेवतात, म्हणजे जर येणारी ट्रॅफिक येत असेल तर ही ट्रॅफिक ब्लॉक करतात, असं त्यांचं चालतं अल्टरनेट. सो आत्ता तरी बोलले आहेत की अर्धा एक तासच थांबवणार आहेत. कधी कधी इथे दिवस दिवस नुसते दिवस नाही, दोन दोन तीन तीन दिवस पण थांबवतात. खूप डेंजर जागा आहे ही. बट आत्ता तरी बोलले आहेत की अर्धा एक तासात सोडतील, बघू आता. सो आम्ही जरा इथे थांबून चहा वगैरे घेऊ आणि अशीच गाडी रस्ता सोडून बरेच लोक गेलेत, आम्ही पण आता रस्ता सोडून जाऊ, कारण सोडलं की सगळ्यांना एकत्र सोडतात. असं वाटतंय सगळे गणपतीला गावी चालले आहेत कोकणामध्ये.
ए बात
ट्रॅफिक बघा आणि वन साईड आहे, त्या साईडनी पूर्ण खाली इथून चाललेत. मी तुम्हाला मागे तर म्हणालो की काझीगुंडला थांबवून ठेवतात, जसं आता थांबवलेलं, पण याचं मेन कारण होता हा जो घाट सेक्शन आहे तो आता यांनी बऱ्यापैकी म्हणजे हा फोर लेनमध्ये कन्वर्ट झाला आहे आणि आता तितकं घाट सेक्शन नाही राहिलं आहे. सो श्रीनगरकडून जम्मू साईडला येताना जेव्हा आपण काझीगुंड सोडतो त्याच्यानंतर या बोगदा मार्गे आपण डायरेक्ट बनिहालला बाहेर पडतो आणि बनिहालपासून रामबाण मार्गे उधमपूरपर्यंत आधी पूर्ण घाट घाट सेक्शन होता, खतरनाक एकदमच डेंजरस होता. पण आता इथे बऱ्यापैकी फोर लेनचं काम झाल्यामुळे मला नाही वाटत की आता हे लोक जास्त थांबवत असतील. म्हणजे दिवसेंदिवस आधी जे थांबवायचे कदाचित ती आता वेळ नाही येणार आपल्यावर. बाकी रस्ते तर एकदम मस्त झालेत, एकदम टॉपनॉच झालेत. वाटेत एक डेंजर पॅच होता जिथे यांनी आहे ना जिथे यांनी लोखंडाची केज बनवलेली तिथे I think आता हा टनल वगैरे बांधलाय, सो बराच सेफ झालाय. कारण त्या केजमधून मी जेव्हा जेव्हा गेलोय ना याच्या आधी, I think मी दोन वेळा गेलोय, दोन्ही वेळेला वरून काही ना काहीतरी दरड बिरड काहीतरी कोसळलीच होती. इथे आता आपलं आलंय राजमा चावल, पनीर, हे काय
डाळ भात.
डाळ भात, रोटी. आता पठाणकोटच्या आधी आपण पुन्हा टाकी फुल करतोय. लास्ट टाइम जाताना जम्मूला केलेली, आता पठाणकोटच्या इथे फुल करतोय डिझेल. तीन हजार शंभरचा आलाय आणि सदतीस लिटर. आणि आजचा प्लॅनिंग तर आहे आपल्याला भटिंडाला पोचायचं, कारण उद्या आपल्याला करायची आहे साडेआठशे किलोमीटर जो नॉनस्टॉप म्हणजे एकदम स्ट्रेट पॅच आहे, स्ट्रेट रोड आहे, अमृतसर जामनगर एक्सप्रेसवे, त्याला आपल्याला पार करायचं आहे. कारण साडेआठशे किलोमीटर स्ट्रेट खूप खूपच बोरिंग आहे तो प्रवास. आणि बेटर हे अशा रस्त्यांना की तुम्ही दिवसाचा प्रवास करणं. त्याच्यामुळे आम्ही ट्राय करतोय की आत्ता डायरेक्ट आपण भटिंडापर्यंत पोहोचायचं ट्राय करूया. सो बघूया पोहोचू शकतो का आता आपण. आपण सकाळी दहाच्या सुमारास श्रीनगरवरून निघालेलो आणि आत्ता आठ वाजून गेलेत, अमृतसरला पोहोचलोय आपण. आजचा आपला हॉल्ट आपण ठरवलाय की भटिंडाला स्टे करूया.
आता रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत आणि आम्ही भटिंडामध्ये पोहोचलो आहे. रोहित आणि चिन्मय आजूबाजूला बरेच हॉटेल्स आहेत, तिथे चेक करायला गेलेत. जो बेटर वाटेल तिथे आता आम्ही स्टे करू आणि उद्या ट्राय करू लवकरात लवकर निघायला. आपली पोरं काय लवकर निघत नाहीत, बघू ट्राय करू उद्या तरी उठतात का. सो आणि आम्ही जनरली स्टेचं असं करतो की फक्त जर झोपायचंच असेल तर त्यातल्या त्यात चीपर प्राईजमध्ये शोधायचा ट्राय करतो. आणि आपण फुल डे राहणार असू, जसं गुलमर्ग होतं आपलं किंवा हाऊसबोट होती श्रीनगरची वगैरे. सो असं जेव्हा आपण प्रॉपर तिकडे नीट स्टे करणारे, एन्जॉय करणारे लोकेशन, तेव्हा थोडंसं चांगलं बघतो आम्ही. इथे कार पार्क केली आहे आणि या हॉटेल गणपती इन काहीतरी आहे तिथे चाललो आहे. आणि आपल्याला सोळाशेला दोन रूम मिळालेत आणि ही रूम आहे.